काय अंजली काय नाराज बसली आहे? bibika makabara पाहायला चाललो, नाराज बसला आपण. आम्ही चाललो आता bibika makabara बघण्यासाठी.
हाय गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मस्त असाल आणि happy Christmas to all of you guys. तर आता मी आपण कुठं जा जिथं पण आम्ही बाहेर फिरायला जाणार आहोत तिथं खूप जास्त प्रमाणात क्राऊड असणार आहे आणि आवाजसुद्धा माझा खूप खराब झालेला आहे. त्याच्यामुळे माझ्या भावाने मला ट्रेपसील वगैरे आणि एक झेंडू बाम आणि एक मास्कसुद्धा घेऊन दिलेला आहे, कारण ती मास्कसुद्धा मी लावणार आहे, कारण तिथे जास्त क्राऊड असल्यामुळे आणखी तब्येत खराब होऊ शकते, कारण की थंडीचा दिवस आहे, सगळ्यांना सर्दी खोकला हे कॉमन गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे आणखी एक प्रोटेक्शन म्हणून मास्क घेतलेला आहे मी. आणि या दोघांचं थोडंसं अनबन झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडेसे जे उभे आहेत ते.
जरा स्माईल. चला तुझ्या दोघांची भांडणाची व्हिडिओ काढ.
बुक्का मारला तुमच्या आई त्याला शिवाय देते.
फॉरवर्ड फॉलोअर फॉरवर्ड समजलं का? माझ्या बरोबर करशील थोडं असेल ते.
नाही नाही, आता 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 या.
काढ आमचा फोटो काढता का माझा?
आपण आलेलो आहे औरंगाबादमध्ये बीबी bibika makabara इथं, त्याला छोटं ताजमहलसुद्धा म्हणतात. आणि एक दोन ठिकाणं आणखी फिरणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला एक्सप्लोर करून मी सांगणारच आहे. तर बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं क्राऊड आहे. आणि हे बाहेर आम्ही छोटंसं आता तिकीट वगैरे काढण्यासाठी माझा भाऊ गेलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही थोडंसं बाहेरचं शॉपिंग जे स्ट्रीटवर लागलेले आहेत थोडेसे स्टॉल वगैरे, तिथं आम्ही थोडं शॉपिंगचं बघत आहे की काय आमच्या आम्हाला मिळू शकतं. तर माझी वहिनी आणि मी आता चाललो आहे आम्ही थोडीशी स्ट्रीट शॉपिंग करण्यासाठी. तर चला आम्ही थोडं पुढे आलेलो आहो आणि बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात इथं स्टॉल वगैरे लागलेले आहेत. तर सगळ्यात आधी आम्हाला हॅट घ्यायचे, खूप जास्त ऊन आहे, हिवाळ्याचे दिवस असले तरी ऊन आहेच आणि खूप चटचट ऊन लागत आहे, त्याच्यामुळे आता आम्ही हॅटची शॉपिंग करायचा विचार केलेला आहे. तर बघूया आम्हाला आमच्या आवडीची इथं हॅट मिळते काय आणि मी कोणती हॅट घेतलेली आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर चला आता इथं नाही तर दुसऱ्या दुकानामध्ये आम्ही शोधणार आहोत. इथं जर आमच्या आवडीची मिळाली तर ठीक आहे, नाहीतर दुसऱ्या दुकानामध्ये. आणि अंजलीला वाटते तिच्या आवडीची मिळालेली आहे, त्याच्यामुळे ती घेते आहे काय माहिती नाही, घेते की नाही घेत. तर चला एवढ्या साऱ्या मोठ्या मोठ्या शो इथं कॅप वगैरे आहेत, हॅट्स वगैरे आहेत, खूप छान खूप जास्त मोठ्या प्रमाणात व्हरायटीज आहेत. आणि इथं जास्त टुरिझम जास्त येतात, म्हणजे बघू शकता अंजलीला हे कलरचे आवडले वाटते आणि किती मस्त घातलेली आहे तिनं ना फनी ही हॅट. तर चला ही तिला फायनली ही आवडली तिला आणि हे घेऊन टाकलेली आहे. आता मला आवडायचा प्रश्न आहे की मला कोणती आवडते आहे, तर चला बघ दिसणारच आहे तुम्हाला मी कोणती हॅट घेतलेली आहे, मी घालणारच आहे. तर तर हे सुद्धा बघू शकता खूप साऱ्या इथं म्हणजे शॉपिंगला खूप सारं म्हणजे गर्दीच क्राऊड झालेली आहे आणि बॅग्स, पर्स वगैरे सगळ्या गोष्टी इथं मिळतात, पण थोड्याशा कॉस्टलीसुद्धा मिळू शकतात तुम्हाला. कारण मला असं थोडं वाटलं की इथं थोडा प्राईस जास्त आहे, कारण टुरिस्ट वगैरे येतात त्याच्यामुळे त्यांची प्राईस थोडी त्यांनी जास्त ठेवलेली असे वाट वाटते मला. कारण मी याच्या आधीसुद्धा मार्केट वगैरे एक्सप्लोअर केलं, त्याच्यापेक्षा मला इथली प्राईस थोडीशी जास्त वाटली. आणि काही काही वस्तूची छान असं हॅट मला एकदम रिजनेबल मिळालेली आहे वन ट्वेंटी वन ट्वेंटीमध्ये. तर एक पिंक कलरची छान हॅट घेतलेली आहे मी, ती तुम्हाला डायरेक्ट घालूनच दाखवणार आहे. तर चला आता मी कॅप घेतलेली आहे, हे तरीसुद्धा तुम्हाला मी दाखवते की याच्यामधली मी कन्फ्यूज आहे की कोणती कॅप घेऊ कोणती कॅप घेऊ, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये मी खूप चुजी आहे. आणि हे बघू शकता या इथं खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, बँगल्स, इयरिंग्स, नेकलेस. तर मी काही आणखीसुद्धा शॉपिंग केलेली आहे इथं. एक हे सुद्धा नेकलेस घेतलेला आहे, इयरिंग्स घेतलेले आहेत आणि एक छोटासा बटवासुद्धा घेतलेला आहे. आणि अंजलीने काय काय शॉपिंग करतात ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी या व्हिडिओमध्ये. झालं तर एक्सप्लोअर करून मी तुम्हाला दाखवणार आहे की इथं काय काय आहे. तर मी बघत आहे सध्या मला एक नेकलेस खूप आवडलेला आहे, स्टोनचा आहे, मोठं स्टोन आहे त्याच्यामध्ये. तर तोसुद्धा माझा घेण्याचा विचार आहे आणि प्राईससुद्धा मला जास्त रिझनेबल वाटली आहे, मस्त वाटली, त्याच्यामुळे मी ते बाय केलेलं आहे. तर चला आता आमची मस्त शॉपिंग झालेली आहे आणि बघू शकता दुकानामध्ये खूप खूप व्हरायटीज आहेत.
पुरा दुकान आहे बँक.
असं वाटते सर्वच घ्यावं, पण एवढं आपण नाही घेऊ शकत कारण की आपल्याला लालच तर होते, पण आपल्या यूजमध्ये नाही आहेत. तर बघा अशा प्रकारची हॅट मी घेतलेली आहे, अंजलीची हॅट. आणि माझी हॅट बघू शकता माझी पिंक कलरची आहे आणि तिची थोडी ग्रीन ग्रीन त्याला स्ट्रीप वगैरे लावलेल्या आहेत, माझ्या याला पिंक कलरची स्ट्रीप लावलेली आहे. तर चला आता आम्ही मस्त कॅप वगैरे घालून चाललो आहे, पुढचं तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवत आहे bibika makabara. तर आम्ही आलेलो आहे आतमध्ये आता. तर अशा प्रकारचा bibika makabara आहे आणि आतमध्ये मकबराचं तुम्हाला दर्शनसुद्धा म्हणजे द आतमध्ये मकबरा कसा दिसतो आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी.
हे इथून झाला की इथून इथून या लाईन मध्ये राहा.
तर खूप सारे टुरिस्ट वगैरे इथं आलेले आहेत आणि छोटा ताजमहलच असं म्हणतात याला, त्याची अशी छबीच वाटते. तर बघू शकता आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि सुट्टीचे दिवस असल्या कारणामुळे क्राऊड चांगलंच जमलेलं आहे. तर बघू शकता माझ्या मागेसुद्धा, तर मी पूर्ण दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते की काय काय आहे एक्झॅक्ट इथं. तर हे बघू शकता तुम्ही साईडला वगैरे असं मस्त काम केलं आहे, नक्षीकाम. आणि आता नेक्स्ट मला म्हणजे कसं मकबरा वगैरे कसा दिसतोय बघा, ताजमहलसारखाच दिसतोय आणि तसाच वाटतोय छोटासा. आणि साईडला सुद्धा असं अशा प्रकारचंच झालेलं आहे ताजमहलला असतं तर साई साईडला तुम्ही कधी ताजमहल बघितला असेल तर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की हा छोटा ताजमहलच दिसतो. तर बघू शकता अशा प्रकारचा खूप छान असा सुंदर मस्त दिसतोय हा. तर याला मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहे, पण माझा जो कॅमेरा आहे खूप हालत आहे कारण त्या स्टिक थोडीशी ढिल्ली झालेली आहे. तर चला हे बघा अशा प्रकारचा सुंदर मस्त छबी बीबी का मकबऱ्याची दिसते. तुम्ही सुद्धा कधी आले असाल का तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही आले होते, इथं व्हिजिट केलं होतं.
तर अशा प्रकारचे लंबे मोठे मोठे असे मिनार्स वगैरे आहेत, खूप असे हायटेड आहेत. कॅमेऱ्यामध्ये मी चांगल्या प्रकारे नाही दाखवू शकली. आजूबाजूला खूप मस्त मोठ्या प्रमाणात ग्रीनरी वगैरे आहे. छोटे मुलं खूप. आता अंजली बघा इथं उभी आहे आणि काय करत आहे माहिती नाही काय करत आहे. आम्ही तिचा फोटोसुद्धा काढून घेतलेला इथं. ते काहीतरी झाडाची पानं तोडत होती तर. आणि अशा प्रकारे आता बघू शकता तुम्ही की आमच्यासोबत आम्ही पुढे पुढे चाललो आहे आणि आता कसं आपण आतमध्ये शिरणार आहोत आणि आतमध्ये काय काय आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आहे. तर आपण आता फक्त बिबिका मकबराच्या त्याच्या परिसरामध्ये आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि तो मकबरा जो असतो ना तो आतमध्ये आहे. तर चला आता आम्ही असं आतमध्ये चाललो आहे आपण आता. आणि आतमध्ये जाण्यासाठी म्हणजे असं हे आहे, खालून जावं लागतं. आणि मग आता आता वरती चढलेलो आहो आपण. पाय थोडे दुखलेले आहेत कारण की असं म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण, मी एक्झॅक्ट मला वर्ड नाही भेटत आहे की काय कशा पायऱ्या त्याच्यामध्ये खोलवरून असं वरती चढावं लागतं आणि थोडेसे पाय वगैरे तर दुखतातच. ज्या तर बघू शकता यांची चांगली मस्ती सुरू आहे इथं टोपी वगैरे घालून. आता अशा प्रकारचं खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे आणि वरतून जर बघितलं तर खूपच सुंदर दिसत आहे. बघू शकता तुम्ही आजूबाजूला खूप छान अशी ग्रीनरी आहे. मन मस्त प्रसन्न होतं इथं फोटोज वगैरे काढण्यासाठी आणि जर सुट्टी वगैरे हॉलिडे असेल तर छान मस्त इथं स्पेंड करण्यासाठी खूप छान ठिकाण आहे औरंगाबादमधलं. तर बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात गर्दी येतच आहे आणि वरतून अशा प्रकारे दिसते आहे. मी सुद्धा फोटो वगैरे काढून घेत आहे कारण की फोटो तर आपण कुठं फिरायला गेलं तर काढावंच लागते, कारण स्टेटसमध्ये वगैरे ठेवावं लागते म्हणून. तर चला आता छान मस्त आता मी तुम्हाला घेऊन जात आहे आतमध्ये मकबरा, स्पेशली जो मकबरा बघण्यासाठी आपण आलेलो आहो तर तो मकबरा दाखवते मी तुम्हाला आता. तर बाहेर असे चप्पल वगैरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, आतमध्ये आपण नाही जाऊ शकत घालून वगैरे. तर आम्ही आता इथं चप्पल वगैरे काढून घेत आहोत आणि आतमध्ये जाणार आहोत. आणि या साईडला तुम्ही बघू शकता नेट, असं नेट लावलेली आहे, तिथंसुद्धा अशा पायऱ्या आहेत आणि त्याच्यामध्ये म्हणजे हप्त्यानी एका महिन्याने मला वाटते ते खोलतात आणि त्याच्यामध्ये जे मकबऱ्यामध्ये आपण पैसे वगैरे टाकतो ते इथून काढल्या जातात बहुतेक. असं तळघरासारखं आहे, तर असं तळघरासारखं आहे, पण हे पूर्ण आता लॉक आहे. तर आपण आता आलो आहे आतमध्ये, आपण एंट्री केलेली आहे बिबिका मकबरामध्ये. आणि हा मकबरा कशा प्रकारचा दिसतोय तुम्हाला दाखवते आहे मी. तर अशा प्रकारचा मकबरा आहे. याच्यामध्ये आजूबाजू तुम्ही बघू शकता पूर्णतः पैसे फेकलेले आहेत लोकांनी, कारण मकबराच्या मधोमध ज्याची पण पैसे पडतात त्याची म्हणतात विश पुरी होते असं इथलं म्हणणं आहे. तर आम्ही सुद्धा पैसे टाकून पाहिलेले आहेत, पण माझा पहिल्यांदा नाही पडला, दुसऱ्यांदा माझा बराबर मधामध पडला आणि अंजलीचा फर्स्ट टाईमलाच मधामध्ये मस्त पडला शिक्का. आणि आजूबाजूला बघू शकता खूप सारे असे पैसे पडलेले आहेत आणि हे मला वाटते हप्त्याने महिन्यानी काढून घेतात वाटते जो तळघर आहे तिथून. तर आज इथं बघा आतमध्ये किती छान मस्त असं नक्षीकाम केलेलं आहे. कॅमेऱ्याने चांगल्या प्रकारे मी नाही एक्सप्लोअर करू शकत आहे, पण खूप असं आपण तिथं आल्यानंतर भव्य वाटते डोळ्यांनी जर बघितलं तर. आणि आतमध्ये खूप असं घुमट वगैरे केलेलं आहे आणि खूप असं म्हणजे गोल असं छान आहे. आणि मधामध्ये एकदम मधोमध असा मकबरा आहे. तर चला, अशा प्रकारचा मकबरा आहे. तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला खरंच मजा वाटली काय बघून? आम्हाला तर इथं येऊन खूप मजा वाटलेली आहे, कारण स्पेशली बाहेर गार्डनमध्ये फिरताना तर खूपच मजा वाटली, कारण की बाहेरचं वातावरण खूपच सुंदर आहे, असं म्हणजे ग्रीनरी वगैरे आहे, त्याच्यामुळे डोळ्यांना खूप मस्त वाटते. आपण तिथे रील्स काढू शकतो, व्हिडिओ काढू शकतो, फोटो काढू शकतो आणि खूप छान मस्त हवा वगैरे. तर अशा वेळेस फिरायला आलो आपण पाहुण्यांसोबत तर खूप मस्त जागा आहे औरंगाबादमधली. तर औरंगाबादमध्ये तुम्ही कधी आला तर तुम्ही इथंसुद्धा व्हिजिट करू शकता, खूप छान प्लेस आहे. त्याच्यानंतरसुद्धा आम्ही फिरायला जाणार आहो. ते नेक्स्ट म्हणजे panchaki इथली खूप प्रसिद्ध आहे, तीनशे वर्षापासून आहे ते, तर तिथं व्हिजिट करणं खूप आवश्यक मला असं वाटलं, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि जेवढं एक्सप्लोर करता येईल, व्हिडिओ खूप लेंदी होत आहे त्याच्यामुळे शॉर्टमध्ये करायचा मी प्रयत्न करत आहे. आत्ता मकबऱ्यातून बाहेर आल्यानंतर वरती आल्यानंतर अशा प्रकारचं दिसतं, पुरं पहाडी हिल वगैरे दिसतात. आणि हे वरचं भाग आहे म्हणजे मकबऱ्याचा आपण सराउंडिंग म्हणतात ना, आजूबाजू ते आहे. आणि परत जर आपल्याला गार्डनमध्ये एंट्री करायची असेल तर खाली असं तळघरासारखं आहे, तिथून पायऱ्या आहेत आणि तिथून आपल्याला गार्डनमध्ये एंट्री करावी लागते. तर मी तुम्हाला दाखवते, दोन तीन ठिकाणी असं तळघरासारखं आहे, पण कोणत्या तळघरातून आपल्याला पायऱ्या येऊन जायचं आहे ते तुम्हाला दाखवते. तर या चालली आहे मी आता तळघरासारखं पायऱ्या आहेत, तर इथून आता आपण खाली जाणार आहोत आणि खाली गेल्यानंतर डायरेक्ट आपण कुठं उतरणार आहोत, गार्डनमध्येच आपली एंट्री होणार आहे. तर इथंसुद्धा मी तुम्हाला दाखवते, सर असे दगडाच्या पायऱ्या आहेत, खूप जुनं बांधकाम आहे. आणि चला आपण आलो आहे आता गार्डनमध्ये. खालीसुद्धा तुम्ही बघू शकता दगडाच्या पूर्ण अशा फरशासारखं लावलेलं आहे, खूप वर्षाचं आहे तरीसुद्धा खूप मस्त बांधकाम केलेलं आहे, खूप स्ट्रॉंग आहे. पहिले जे पण जेवढे कन्स्ट्रक्शन किंवा जे वास्तू होते ते खूपच स्ट्रॉंग होते, जे आता बनणं शक्य नाही आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं हे सराउंडिंग आहे, खूप प्रसन्न मस्त वाटतं आणि खूप मज्जा येते. हिरवळी खूप जास्त मोठ्या प्रमाणात आहे आणि मागे असं बघू शकता तुम्हाला मस्त ताजमहलसारखं तो bibika makabara दिसतोय आणि खूप सुंदर वाटते. इथंसुद्धा आम्ही खूप म्हणजे दोन चार रील वगैरे काढले, फोटो वगैरे काढले आणि थोडंसं पूर्ण एक्सप्लोअर करण्याचा मी प्रयत्न करत आहे की तुम्हाला सगळं कसं आजूबाजूचं कसं आहे ते दिसावं म्हणून. तर अशा प्रकारचं आहे हे आणि खूप मोठा एरिया आहे, म्हणजे असं तेवढं आम्ही फिरलेलो नाही, जेवढं आमच्याने फिरायला गेला तेवढं आम्ही फिरलो, कारण आम्हाला दुसऱ्या ठिकाणीसुद्धा जायचं होतं म्हणून. तर बघू शकता अशा प्रकारचं खूप छान आहे. आणि या साईडला बघू शकता खूप सारे चिक्कूचे झाडं लागलेले आहेत, ते बघूनच आपल्या डोळ्यांना खूप मस्त वाटते, पण आम्ही ते तोडले नाही, कच्चे होते. आणि खाली बघू शकता असं दगडाच्या फरशान खूपच असं यु वेगळ्याच असे म्हणजे वाटतात ते आकाराने जुन्या काळातल्यासारख्या, जुन्या काळातल्याच आहेत. आणि हे बघू शकता चिक्कूच्या झाडाखाली माझा भाऊ उभा राहिलेला आहे आणि तो फोटो काढण्याचा प्रयत्न करत आहे. सोबत गेलेली आहे अंजलीसुद्धा, त्या दोघांचा मी फोटो वगैरे काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये खूप छान आहे आणि फोटो खूप छान निघतात. या साईडला आंब्याचं झाड आहे आणि बाजूला पूर्ण असे फुलाचे आणि खूप असा सुंदर सुगंध असा खरपूस असा मस्त खूप सुंदर सुगंध येत आहे. मी म्हटलं सुद्धा का अंजलीला किती छान सुगंध येत आहे, म्हणजे आपण ते चणे वगैरे हरभऱ्या झाड असतात त्याचा कसं खारूस खारूस म्हणजे वास येतो तशा प्रकारचा येत होता आणि खूपच छान वाटत होतं असं म्हणजे वनामध्ये आल्यासारखं. आणि फुलांचा असं म्हणजे मिक्स सुगंध येत होता, खूप छान वाटत होतं. आणि बघू शकता हे फोटोसुद्धा काढत आहेत दोघं आणि यांचे फोटो मी काढून घेते आता थोडे फनी टाईपमध्ये. <laughs> तर बघू शकता तर यांचे फोटो काढणं सुरू आहे. तर हे तर खूपच एन्जॉय करत आहे अंजली. आणि या साईडला बघू शकता लिंबाचे, चिक्कूचे, स्पेशली चिक्कूचे खूप जास्त झाडं आहे. तर चला आता आम्ही बाहेर आलो आहोत आणि थोडंसं भुट्टा वगैरे पेटपूजा आम्ही आता करणार आहोत आणि नेक्स्ट दुसऱ्या ठिकाणी आम्ही फिरायला जाणार आहोत. तर चला आता थोडंसं थोडंसं आणखी शॉपिंग करायचं होतं. तर शॉपिंगमध्ये आम्ही आलो आहे panchaki आणि तिथं मला एक पर्स आवडलेली आहे खूप जास्त मोठ्या प्रमाणात. तर ती पर्स मी परत परत बार्गेनिंग करते, बार्गेनिंग करायला मला खूप आवडते आणि लास्टला मला ते घ्यावंच लागली पर्स, थोडीशी त्यांनी कमी केलं होतं प्राईस आणि ती पर्स मी घेतलेली आहे. आणि ते पर्स तुम्हाला दाखवेन मी नेक्स्ट कधीतरी. तर कोणत्या कलरची पर्स होती ती, पिंक कलरची होती, पण खूप छान मला आवडली ती. तर इथं मी पर्स वगैरे आणि थोडंसं आणखी काही शॉपिंग वगैरे केली, इयरिंग्स वगैरे. आणि आता तुम्हाला दाखवते मी की बाजूला किती छान दुकान आहेत, खूप नक्षीकाम केलेली आणि खूप असे य खूपच सुंदर सुंदर प्रोडक्ट्स आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही panchaki ही जे तीनशे वर्ष जुनी आहे, पाणी कुठून येतं कोणाला हे नाही माहिती एवढं. आणि हा तलावसारखा आहे, छोटा मोठा तलाव आहे आणि खूप सुंदर असं ह्या चक्की अशा वरच्या साईडला फिरते आणि खालच्या साईडला ते असं पाणी वगैरे फेकते. तर खूप तीनशे वर्ष पुराणी जुनी असल्यामुळे इथं खूप लोकं बघण्यासाठी येतात. ही सुद्धा एक बघण्यासारखी खूप इथली आहे मला असं वाटलं. जास्त मोठं नाही आहे पण खूप छान होतं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. लास्ट panchaki ला आणि त्याच्यानंतर मी लेण्या बघण्यासाठी सुद्धा गेली होती, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप लेंदी होत आहे, त्याच्यामुळे हा इथंच संपवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.